सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात नेहमी सुखशांती नांदण्यासाठी आणि त्याचप्रमाणे सुखी संसारासाठी जे काही व्रत सांगितले गेले आहे तर ते म्हणजे श्री महालक्ष्मी व्रत. श्री महालक्ष्मी व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी केले जाते, त्यामुळेच त्याला मार्गशीर्ष गुरुवार व्रत असे देखील म्हटले जाते. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कसे करावे, संपूर्ण पूजाविधी काय आहे, पूजा मांडणी कशी करावी, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर नमस्कार, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्याला पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते आपण बघून घेऊया. पूजेसाठी आपल्याला लागणार आहे अगरबत्ती, माचीस, नंतर हळकून, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं, नंतर एक छोटंसं पाट घेतलं आहे, कापूर घ्यायची आहे, एक तांब्याचा तांब्या घेतला आहे, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर समई आणि अक्षता लागतील आपल्याला, तर तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर दूध घ्यायचं आहे नैवेद्यासाठी, घंटा घेतलेली आहे, हळद, कुंकू, अक्षता, कुरी घ्यायची आहेत, रांगोळी घ्यायची आहेत पाटाभोवती काढण्यासाठी. नंतर गुळ, खोबरे, पाच फळं घ्यायचे आहे किंवा एखादं फळ घेतलं तरीही चालेल. लाल वस्त्र घ्यायचे आहेत, नंतर तामण घ्यायचं आहे, फूल, फुलांचे माळा, पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने घेतली तरीही चालेल, अगरबत्ती स्टँड, नंतर निरंजन तयार करून घेतली आहे तुपाची, आणि त्यानंतर आपल्याला नारळ लागेल इथे. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे असे मुखवटे किंवा देवीचा शृंगार वगैरे असेल तर तो घेतला तरीही चालेल, खूप छान असं आपल्याला सजवता येतं त्यामुळे, तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर पूजेला सुरुवात करण्याआधी आपण ज्या ठिकाणी पूजा करायची आहे तर ती जागा स्वच्छ करून त्या जागी आधी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला थोड्या हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आहे. त्यावर आपल्याला पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. पाट किंवा चौरंगावर आपल्याला लाल लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर आता इथे मी माता लक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे आणि माता लक्ष्मीच्या फोटोवर फुलाने पाणी शिंपडून फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि हळद कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर चौरंगावर फोटो ठेवण्यासाठी इथे मी तांदळाची रास करून घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला फोटो ठेवायचा आहे.
या व्रत म्हणजे या पूजेसाठी आपल्याला श्री महालक्ष्मी महात्म्याचं जे पुस्तक असतं, जी पोथी असते, तर ती आपल्याला लागणार आहे. तर ते पुस्तक देखील अवश्य घ्यावे. त्यानंतर आता मी देवी लक्ष्मीच्या फोटोला माळ वाहून घेतलेली आहे आणि आता आपल्याला बाजूला कलश स्थापन करायचा आहे. तर त्यामुळे मी एका डिशमध्ये तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही चौरंगावर खाली कापडावर देखील तुम्ही तांदूळ आणि अष्टदल कमल काढू शकतात किंवा छोटीशी गोलाकार रास देखील मांडू शकतात. आणि आता मी इथे कलश स्थापन करण्यासाठी एक तांब्याचा तांब्या घेतला आहे. तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकतात आणि त्यामध्ये पाणी भरून घेतलेलं आहे. आणि तांब्यावर आपल्याला लाल कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि आजूबाजूला पाच नाम ओढून घ्यायचे आहे. श्रीलक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून हे श्रीलक्ष्मी देवीचे व्रत केले जाते आणि हे व्रत केल्याने उत्तम फळ मिळते. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. या यंदा पाच गुरुवार आलेले आहे, तर यावर्षी आपल्याला पाच गुरुवार करायचे आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे आहे. जर मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला हे व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून ते सुरुवार सुरू करावे आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही जण एक महिन्याप्रमाणे सतत एक वर्ष देखील हे व्रत करत असतात. तर आपण आपल्या इच्छेनुसार मार्गशीर्ष महिन्यात करावे किंवा वर्षभर देखील करू शकतात. तर आता बघा इथे मी कलशामध्ये एक रुपयाची नाणी, सुपारी, नंतर फूल टाकलेलं आहे, हळद कुंकू अक्षता देखील आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि नंतर मी आता इथे पाच विड्याची पाने ठेवून घेतलेली आहे कलशामध्ये. तुम्ही कलशाला छान पद्धतीने देखील सजवू शकतात, कलशाला साडी नेसवू शकतात. त्यानंतर मी तुम्हाला आधी जसा मुखवटा दाखवला होता, नंतर काही शृंगार वगैरे दाखवला होता, ते देखील घालून तुम्ही कलशाला छान पद्धतीने सजवू शकतात. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकतात की कलशाला आपण म्हणजे ब्लाऊज पीस वापरून साडी कसं नेसवू शकतो, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता बघा इथे मी पाच विड्याची पाने ठेवलेली आहे आणि आपल्याला मधोमध नारळ ठेवायचा आहे. आणि नारळावर नारळावर देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकतात किंवा नारळाला देखील तुम्ही छान पद्धतीने सजवू शकतात. तर आता मी ते हळद कुंकुणी असं थोडंफार सजवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जसं आपण मळवट भरतो त्याप्रमाणे हळद कुंकू लावून मी इथे थोडं नारळाला सजवून घेते आणि तो नारळ आपल्याला मध्यभागी कलशाच्या ठेवून घ्यायचा आहे आणि नारळाची शेंडी ही वरच्या बाजूला आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला नारळ ठेवायचा आहे आणि कलश पूर्णपणे तयार करून घ्यायचा आहे.
कलश तयार झाला आहे आणि कलश स्थापन करण्याआधी आपण दिवा लावून घेऊया. तर मी ते समई प्रज्वलित करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला कलश तांदूळावर ठेवून घ्यायचा आहे. स्वस्तिक हे समोरच्या बाजूला आलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला कलश ठेवायचा आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे छोटंसं पाट मांडून घेतलेलं आहे. त्यावर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदूळावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. नंतर आपल्याला विडा मांडायचा आहे. तर त्यासाठी मी इथे दोन विड्याचे पाने घेतलेले आहे आणि त्यावर आपल्याला हळकुंड, बदाम, सुपारी, खारीक आणि खडीसाखर हे ठे हे सर्व साहित्य ठेवायचं आहे आणि विडा मांडायचा आहे. तर अतिशय साधी सोपी पूजा आहे. आपल्याला ही सर्व अशा प्रकारे पूजा मांडायची आहे आणि या दिवशी आपल्याला म्हणजे या पूजा मांडणीमध्ये आपल्याला श्री महालक्ष्मी महात्म्याचं जे पोथी असते, जे पुस्तक असतं त्याला खूप महत्त्व आहे. तर त्यामुळे आपण या पूजा मांडणीमध्ये ते पुस्तक ठेवायचं आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पासमोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर आपण कलशाची पूजा करून घेणार आहोत. हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून आणि कलशाला आपण चुनरी देखील वाहून घेणार आहोत. नंतर आपल्याला माता लक्ष्मीची आणि पूजेमध्ये मांडलेल्या पोथीची हे सर्वांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. महालक्ष्मीचे जे लोक व्रत करतात, म्हणजे जे व्रत करतात, तर व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे आणि निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी करावा. या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो आणि उपवासामध्ये फक्त फळे खावीत, दूध प्यावे आणि हे सर्व पद म्हणजे फळे आणि दूध ग्रहण करून दिवसभर उपवास करायचा असतो. जर ज्यांना या सर्व म्हणजे फक्त दूध आणि फळे खाऊन झेपत नसेल तर त्यांनी उपवासाचे जे पदार्थ असतात, राजगिऱ्याचे पदार्थ, साबुदाणा, तर हे सर्व खाऊन देखील उपवास करू शकतात. आणि दिवसभर उपवास करून संध्याकाळी रात्री आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. रात्री सात्विक भोजन करावे आणि या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी आणि आपण स्वतः मात्र उपवास करावा. परंतु ज्या दिवशी म्हणजे ज्या गुरुवारी अडचण वगैरे असेल तर तो गुरुवार आपण या सर्व गुरुवारांमध्ये मोजायचा नाही. एकादशी किंवा शिवरात्र या स अन्य उपवासांच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी.
ही सर्व
पूजा झाल्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळून पूजा करायची आहे.
आणि ही सर्व पूजा करत असताना ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप करत आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. हा मंत्र आपण रोज किंवा दर गुरुवारी एकशे आठ वेळा म्हटला तरीही चालेल. आणि धूप दीप ओवाळल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये आपल्याला फळे ठेवायची आहेत आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजा करायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण पूजाविधी आहे महालक्ष्मी व्रताचा. आणि मार्गशीर्ष गुरुवारी म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या दर गुरुवारी आपण अशा प्रकारे पूजा करून महालक्ष्मीचे व्रत करावे. ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची आरती म्हणायची आहे आणि कहाणी ऐकायची आहे. तर कहाणी ऐकण्यासाठी जे आपण मा श्री महालक्ष्मी महात्म्याचं जे पुस्तक ठेवलेलं आहे तर त्यामध्ये दिलेली आहे, तर ती पोथी आपल्याला संपूर्ण वाचायची आहे. कहाणी देखील वाचून ऐकायची आहे. कहाणी ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या घरातले सर्व व्यक्तींना बोलवायचं आहे किंवा तुम्ही शेजारी व्यक्तीला देखील बोलवू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला कहाणी वगैरे ऐकायची आहे. आणि संध्याकाळी आपण हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पुन्हा पूजा करायची आहे. सायंकाळी जो आपण स्वयंपाक करू म्हणजे गोडाचा स्वयंपाक करू त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गाईची पूजा करून गायला देखील नैवेद्य खाऊ घालायचा आहे, गोग्रास द्यायचा आहे. आणि ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची असते. तर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करायची आहे. आणि जे आपण पूजेमध्ये काही नारळ, काही जे काही सुपारी वगैरे असेल, सर्व साहित्य असेल तर ते आपण शेवटच्या गुरुवारपर्यंत तसंच ठेवायचं आहे आणि तेच साहित्य आपल्याला वापरायचं आहे. फक्त फुलं पानं असतील तर ते आपण निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे आणि पूजा कशी करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, उपयोगी असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिले बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.